नमस्कार, आपण पाहत आहात Lok Nine News. Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मदनापूर वार्ड येथे असलेल्या श्री हनुमान मंदिरात भक्तिमय वातावरणात श्री Eknathi Bhagwat सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. हा धार्मिक सप्ताह 2 जानेवारी रोजी सुरू झाला असून या कालावधीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गेले कित्येक वर्षांपासून परंपरेने साजरा होणारा हा Bhagwat Saptah मंदिर समिती व समस्त ग्रामस्थांच्या संयुक्त वतीने मोठ्या श्रद्धा व उत्साहात पार पडला. या भागवत सप्ताहादरम्यान प्रसिद्ध कीर्तनकार निंबेकर महाराज तसेच नामवंत प्रवचनकार उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनातून श्री भागवत कथेचे भावपूर्ण व सखोल निरूपण करण्यात आले होते. दररोज सकाळी व सायंकाळी हरिपाठ, अभंग, भजन, कीर्तन तसेच प्रवचनांचे आयोजन करण्यात आले होते. याच सप्ताहात Gurudev Mahila Mandal पारणा यांच्या वतीने विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला महिला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. भक्तिभाव अधिक दृढ करणाऱ्या भजनांच्या ओळींनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. नाम घेता हरीचे दुःख सारे पडाले, भक्तीच्या वाटेवर मन माझे रमाले. तसेच हरिनामाचा गजर अंतरी वाजे नित्य, संतांच्या वचनाने जीवन झाले पवित्र. या संपूर्ण सप्ताहाला बदनापूरसह परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. संपूर्ण परिसर भक्तिमय व धार्मिक वातावरणाने भारावून गेला होता. हा श्री Eknathi Bhagwat सप्ताह काल दिनांक 9 जानेवारी रोजी कालाच्या कीर्तनाने व महाप्रसादाने भक्तिभावात सांगता करण्यात आली. या सांगता सोहळ्यावेळी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. श्री Eknathi Bhagwat सप्ताहामुळे मदनापूर परिसरात धार्मिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून या पवित्र सप्ताहाची आठवण भाविकांच्या मनात दीर्घकाळ राहणार आहे. Lok9 news, Roshan Khankure, Sindewahi.